आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका लढवय्या सैनिकाची कथा, अत्यंत मार्मिक कथा पाहणार आहोत. तरी ही कथा पूर्णपणे तुम्ही पाहावी हीच नम्र विनंती. चला तर मग सुरू करूया एका लढवय्या सैनिकाची कथा. ही कथा आहे एका सैनिकाची. बॉर्डरवरती युद्ध लढून तो घरी परतत होता. त्याने आपल्या आईवडिलांना फोन लावला. आई बाबा, मी घरी परततोय, पण मला तुमची मदत हवी आहे. माझा एक मित्र आहे, त्याला मला आपल्या घरी आणायचंय. आई वडील म्हणाले, आण की मग, आम्हाला आवडेल त्याला भेटायला, असे म्हणाले. पण तुम्हाला त्याच्याबद्दल एक गोष्ट माहीत असणं आवश्यक आहे. मुलगा म्हणाला, तो युद्धात खूप जखमी झालाय. जमिनीत लपवलेल्या सुरुंगावर त्याचा पाय पडला आणि त्यात त्याचा एक हात व एक पाय निकामी झाला आहे. तो आता कुठेही जाऊ शकत नाही. त्याला आपल्याबरोबरच राहायचं आहे. त्याचं या जगात कुणी नाही. त्यामुळे त्याने माझ्याबरोबर राहण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्याचा सर्व खर्च वगैरे मिलिटरीवाले उचलतीलच, पण त्याला मानसिक आणि शारीरिक आपल्या सहवासाची तसेच आपल्या मदतीची गरज आहे. आई वडील म्हणाले, खूपच वाईट झालं त्याच्या बाबतीत. आपण त्याची दुसरीकडे कुठेतरी सोय होते का ते पाहू. नाही आई बाबा, मला तो आपल्याबरोबरच राहायला हवाय, असं मुलगा म्हणाला. त्यावर वडील म्हणाले, तुला माहीत नाही तू कसला हट्ट करतो आहेस. अशा प्रकारे अपंग असलेला मुलगा म्हणजे केवढं मोठं ओझं होईल आपल्यावर. आपल्याला आपलंच आयुष्य नीट जगायला हवंय आधी. आणि आपल्या आयुष्यात कुणी एखाद्यानं अशी लुडबुड करावी हे काही मला पटत नाही. मला वाटतं तू आधी घरी ये, विसरून जा त्याच्याबद्दल. तो त्याचं आयुष्य जगण्याचा मार्ग स्वतः ठरवेल. त्या क्षणी त्या मुलानं फोन ठेवून दिला. काही दिवसानंतर पोलिसांकडून एक फोन आला. त्यांच्या मुलाचं इमारतीवरून उडी मारल्यानं तो गेल्याचं त्यांना कळविण्यात आलं. त्यांच्या मते त्यानं आत्महत्या केली होती. धक्का बसलेले आई वडील ताबडतोब तिकडे निघाले. त्याच्या मृतदेहाची ओळख पटविण्यासाठी त्यांना शवागारात नेण्यात आले. त्यांनी त्याला ओळखले, पण एक गोष्ट त्यांना नव्यानंच कळाली. त्यांच्या मुलाला एक हात व एक पाय नव्हता. हे बघून आई वडिलांना बोलण्यासाठी काही शब्दच उरले नव्हते. ते शांतपणे उभे राहिले होते. त्यांच्या मनात असंख्य वादळांनी घेरा घातला होता. या कथेचं तात्पर्य काय असावं? खरं प्रेम आणि नातं तेच जेव्हा आपण कोणाचा स्वीकार करतो. त्या व्यक्तीच्या कमतरता, दुःख, अपंगत्व न पाहता आपण त्याचा स्वीकार करतो. कारण नकार आणि स्वार्थी विचार एखाद्याचं आयुष्य हिरावून घेऊ शकतात.
म्हणजेच आपल्या जवळची माणसं कशीही असली तरी त्यांना निर्व्याज प्रेम, आधार देण्याची गरज असते. त्यांना आहे त्या परिस्थितीत, आहे त्या अवस्थेत स्वीकारणं हीच खरी माणुसकी आहे. म्हणूनच आपल्या जवळच्या माणसांना आहे तसं स्वीकारा, हेच नात्याचं खरं गुपित आहे.